नवरात्र उत्सवाच्या पार्श्वभूमीवर शिवप्रतिष्ठान हिंदुस्तान येवला यांच्या वतीने श्री दुर्गा माता दौड आयोजन करण्यात आले आहे. नवरात्राच्या पहिल्या दिवशी सुरू झालेली ही दौड दसऱ्यापर्यंत दररोज सकाळच्या सुमारास शहरातून काढली जाणार आहे. या दौडीदरम्यान शहरवासीय उत्स्फूर्त प्रतिसाद देत असून विविध भागात औक्षण व स्वागत केले जात आहेत. देवदेवताचा जागर व्हावा, देश आणि धर्मासाठी प्रेरणा जागृत व्हावी, तसेच नारी शक्तीचे सर्वस्व वाढावे हा हेतू ठेवून या दौडीचे आयोजन संभाजी भिडे गुरुजी यांच्या मार्गदर्शनाखाली होत असून नवरात्र उत्सव अधिक जोशपूर्ण बनवण्यात येवला शहरातील नागरिकही सक्रिय सहभाग नोंदवत आहेत.
जय श्रीराम. माझं नाव धारकरी प्रवीण राणे. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी गुरुवर्य श्री संभाजीराव भिडे गुरुजी यांच्या मार्गदर्शनाने आम्ही नवरात्रोत्सवात दुर्गामाता दौड ही दरवर्षी साजर करत असतो. जसं दुर्गामाता दौड नवरात्रोत्सव हा आपल्या स्त्री शक्तीचा जागर असतो, स्त्री शक्तीचं प्रतीक म्हणून ही दुर्गामाता दौड काढली जाते. छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म व्हावा यासाठी आपल्या जिजामातांनी जे साकडं घातलं होतं ते नवरात्रीमध्येच घातलं होतं आणि नवरात्रीचं हे साकडं घातल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांसारखा पुत्र त्या मातेला मिळाला आणि आपलं हे हिंदवी स्वराज्य निर्माण झालं. आणि त्याचाच आदर्श पुढे ठेवून गुरुजींच्या सांगण्यानुसार, त्यांच्या मार्गदर्शनानुसार ही दुर्गा माता दौड नवरात्राच्या पहिल्या दिवसापासून ते दसऱ्यापर्यंत 10 दिवस पूर्ण गावामध्ये सर्व धारकरी बंधू आणि भगिनी एकत्र येऊन ही दौड काढत असतात आणि प्रत्येक देवीच्या मंदिरामध्ये जाऊन तिथे आरती आणि पूजन करत असतात. अशा प्रकारे ही दौड दरवर्षी आपण काढत असतो. जय श्रीराम.